नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली ही मालण म्हणते, आई वडिलांसारखं प्रेम जगात कोणीच करू शकत नाही. लग्नानंतर आई वडील गेल्यानंतर मुलीला माहेर हे परकं होतं. भाऊ भाऊजायांच्या राज्यात आपण हवी तशी सत्ता माहेरी दाखवू शकत नाही. या मालणीच्या मनातील भावना आपण या ओवीच्या रूपात ऐकूया. आई बाप असताना दुधा तुपाची केली कडी, अन भावाच्या राजामंदी ताक घ्याया ग सत्ता थोडी. आई बापाच्या राज्यात काढिली कुलप माडीची, भाऊ भाऊजईच्या राज्यात सत्ता नाही ग काडीची. आई बापाच्या राज्यामंदी माझ्या वटीला खारका, अन माझ्या वटीला खारका, माघारी झाला उंबरा परका. आई बापाच्या राज्यामंदी तांब्या तुपाचा केला रीता, अन भावजईच्या राज्यामंदी पाणी घ्याया ग नाही सत्ता. आई बापाच्या माघारी माहेरी गेलं वेड, माहेरी गेलं वेड, बंधून दिलं पायाचं वेड. आई बापाच्या माघारी माहेरी जाते वेडी, अन माहेरी जाते वेडी, कवटाळी ते खांब मेडी. आई बापाच्या माघारी भाऊ भाऊजया कुणाच्या, भाऊ भाऊजया कुणाच्या, जड मारी ती उन्हाच्या. आई बाप असत्यात तोवरी ग येण जाण, बया बोले उद्या ग होतील भाऊ शाण. आई बापाच्या माघारी घरी हायती गुड भेल्या, बहिणी दारावरण गेल्या नाही बंधून बोलावल्या. आई बापाच्या माघारी भाऊ नव बहिणीच, न बहीण इसरती करती माहेर मेवणीच.
पिताजीची सर काय करतो चुलता, न पिकला उंबर गावाच्या खालता. जाते माहेराला भावजाय करी राग राग, न मायती नाही आता वेड्या मना फिर माग. जाते माहेराला मन उदास माझ होत, मन उदास माझ होत, बया वाचून घर रीत. बयाच्या ग जीवावरी अंगी केली या सावकारी, बावजईच्या राज्यात घ्याया द्याया झाली चोरी. आई बापाच्या माघारी सत्ता नाही कोणायात, न बयाबाईच्या उतरंडी हाय ती ग ध्यानात.